जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवविधा भक्ती उजळणी स्वरूपात पाहतोय. नामस्मरण भक्ती पाहिल्यानंतर अत्यंत महत्त्वाची भक्ती येते, ती म्हणजे पादसेवन भक्ती. या सर्व भक्ती प्रकारांमध्ये एक गोष्ट सूक्ष्म पद्धतीनं आहे, ती म्हणजे सद्गुरू सहवास, संत सहवास. ही सूक्ष्म असलेली गोष्ट पादसेवन भक्तीमध्ये समर्थांनी प्रगट करून समोर मांडलेली आहे. पादसेवन नावच पाहना, पादसेवन करण्यासाठी समोर सद्गुरू पद पाहिजेत आणि त्यांची सेवा म्हणजे पादसेवन आहे. सद्गुरू हे मुळात तत्वरूप आहेत. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम असं सद्गुरूंचं स्वरूप आहे. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम असे असलेले सद्गुरू हे काही व्यक्तीमध्ये बांधले गेलेले नाहीत, पण अनुग्रह करण्यासाठी देहाचं व्यक्तीचं माध्यम करून सद्गुरू तत्व कार्य करतं. तो केवळ माध्यम असला तरी तो अनुग्रहासाठी महत्त्वाचा असतो, कारण ज्याच्यावरती अनुग्रह करायचा तो देहाला सत्यत्व देत असतो. म्हणून देहबुद्धी आहे म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. आणि ही देहबुद्धी शास्त्रांचा वेदांचा अभ्यास करून जात नाही, वाचून ऐकून जात नाही, प्रत्यक्ष साधनेनेच जाते आणि ते साधन सद्गुरूंकडून प्राप्त होतं. हे सद्गुरूंचं अस्तित्व श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती आणि नामस्मरण भक्तीमध्ये सूक्ष्म रूपानं आहे. श्रवण कुणाकडून करायचं आहे तर सद्गुरूंकडून. कीर्तन भक्ती अंतरामधून घडली पाहिजे, पण त्यासाठी सुद्धा सद्गुरू कृपा पाहिजे. आणि नामस्मरण भक्ती करण्यासाठी नाम सद्गुरूंकडून मिळालं पाहिजे. एकतर सद्गुरूंकडून नाम मिळालं पाहिजे, नाहीतर आपण निरूपणात ऐकल्याप्रमाणे आतूनच नाम बाहेर आलं पाहिजे. किंबहुना आपण आत्मस्वरूप आहोत ही आपली ओळख झाली पाहिजे, ही नामस्मरण भक्ती आहे. आणि या सगळ्यासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता अर्थातच आहे. पण पादसेवन भक्तीमध्ये समर्थांनी आता सद्गुरूंना प्रत्यक्षपणे समोर आणलं. समर्थ म्हणतायत, पादसेवन तेची जाणावे, काया वाचा मनोभावे, सद्गुरूचे पाय सेवावे सद्गती कारणे.
त्यांच्या पायांची सेवा करणं ही झाली पादसेवन भक्ती. पण इतकाच मर्यादित याचा अर्थ नाही बरं का. सद्गुरूंचे पद आहेत, त्यामुळे सद्गुरू आणि पद या दोन्ही गोष्टींना समजून घेणं गरजेचं आहे. आत्ताच आपण पाहिलं की सद्गुरू हे तत्वरूपानं आहेत. आता जे तत्व आहे त्याचे पद कसे असतील बुवा? म्हणजे निर्गुणाचे पद असल्यासारखं झालं. आणि जर पद असतील निर्गुणाला तर ते निर्गुण स्वरूप कसं असेल? म्हणजे सद्गुरू पद याचा अर्थ गहन आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सद्गुरू केव्हा येतात विचार करून पहा. gondavalekar maharaj किंवा अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ, तुकाराम महाराज हे त्या त्या काळामध्ये वावरले. त्यांचं शिष्यत्व न घेतलेले लोकही होतेच की. त्यांच्या बाजूला असूनही त्यांच्याकडून उपदेश न घेतलेले लोक होतेच आणि काही लोकांनी त्यांच्याकडून उपदेश घेतला. ज्यांनी उपदेश घेतला ते त्यांचे शिष्य झाले आणि मग त्या शिष्यासाठी ते सद्गुरू ठरले. म्हणजे जेव्हा आपण उपदेश घेतो तेव्हा आपल्यासाठी सद्गुरू ही गोष्ट अस्तित्वात येते, तोपर्यंत नाही. तोपर्यंत आपण आपल्याच समजांमध्ये असतो. ज्याला हे कळेल की आपल्याला कळत नाहीये तो सद्गुरूंच्याकडे जाईल आणि उपदेश घेऊन त्यांचा शिष्य होईल. आता त्याच्यासाठी सद्गुरू ही गोष्ट अस्तित्वात आली. सद्गुरू हे निर्गुण जरी असले तरी आपण देहबुद्धीमध्ये असल्या कारणानं अशा पद्धतीनं निमित्त व्हावं लागतं आपल्या आयुष्यात सद्गुरू येण्यासाठी. अन्यथा सद्गुरू कायमस्वरूपी आहेतच. आता सद्गुरूंचे हे जे पद आहेत त्याच्या अर्थाकडे पाहण्यासाठी पदांचाही अर्थ आपण पाहूया. पद म्हणजे पावलं. आपण पावलांनी काय करतो? पावलांनी आपण वाट चालतो. आणि सद्गुरू वाट चालतात म्हणजे नेमकं काय करतात? सद्गुरू जर तत्वरूपाने असतील तर त्यांना कुठे जाण्याची गरजच नाही. पण शिष्याच्या आयुष्यामध्ये, साधकाच्या आयुष्यामध्ये जर सद्गुरू आले असतील तर त्यांची वाटचाल काय आहे? त्यांची वाटचाल आहे शिष्यानं केलेलं साधन. अन्यथा जर शिष्यानं साधनच केलं नाही तर सद्गुरू फक्त नावाला राहिले आणि शिष्य तो कधी बनूच शकला नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि तत्वरूपानं तर सद्गुरू स्थिर आहेतच. त्यामुळं शिष्यानं काही केलं किंवा नाही केलं याचा सद्गुरूंना काही फायदा होत नाही, त्यांना काहीही फरक पडत नाही. फरक पडतो तो शिष्यामध्ये पडतो. त्याच्या आत्मोद्धारासाठी सद्गुरूंनी उपदेश केलेला असतो.
थोडक्यात सांगायचं झाल्यास नाम घ्या हे श्री महाराजांनी आपल्याला सांगितलं, ते घेऊन आपला आत्मोद्धार होणार आहे. महाराज आहेत तसेच आहेत आणि राहणार आहेत. त्यामुळं गुरुपद याचा खरा अर्थ आहे सद्गुरुपदिष्ट साधना. समर्थ म्हणतायत ती काया वाचा मनोभावे करावी. देहातील सद्गुरूंची सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, पण सद्गुरू मुळात देह अनित्य आहे हा उपदेशच शिष्याला करतात. त्यामुळं देहाच्या अंगानं शिष्याकडून सेवा घ्यावी अशी सद्गुरूंच्या ठिकाणी प्रेरणाच असत नाही. त्यांचा प्राण साधनेमध्ये बसत असतो, कारण ते स्वतः साधनेमध्येच असतात. तेच साधन ते शिष्याला देतात. त्यामुळे ते सांभाळणं आणि ते करत राहणं हीच खरी सद्गुरूंची पादसेवा आहे. या नाव पादसेवन सद्गुरुपदी अनन्यपण निरसावया जन्ममरण यातायाती असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. कशासाठी पादसेवन करायचं आहे? सद्गती कारणे. आणि हे पादसेवन, आपली ही साधना अनन्यपणे घडली पाहिजे. मगाशी आपण पाहिलं की मला कळत नाही आहे हे ज्याला कळलं तो सद्गुरूंकडे जाईल. पहिली गोष्ट म्हणजे हे कळणं प्रामाणिकपणानं असलं पाहिजे, दांभिकपणानं नाही, फसवण्यासाठी नाही. बघू सद्गुरू काय सांगतायत, मला हे माहीतच आहे, अमुक अमुक मी वाचलेलं आहे वगैरे, अशा भावानं सद्गुरूंकडे जाऊ नये. मला कळत नाही हा प्रामाणिकपणे आलेला भाव तिथे पाहिजे. असा जर भाव असेल तर सद्गुरू जे सांगतात ते आपल्या अंतःकरणावरती अक्षरशः कोरलं जातं आणि मग त्या शब्दांचा परिणाम आपल्यावरती होतो. श्रद्धा, विश्वास हा एकदेशी असावा, एकविध असावा. दहा ठिकाणी श्रद्धा असेल तर आपल्या मनाची शक्ती त्या त्या ठिकाणी विखुरली जाती आणि वाया जाती. म्हणून जागोजागी समर्थांनी अनन्यपणाला महत्त्व दिलेलं आहे. समर्थांनीच काय, सर्वच संतांनी अनन्यपणाला महत्त्व दिलेलं आहे. जन्ममरण जर आपलं सुटायचं असेल तर मुख्यतः आपल्या वासनेपासून आपली सुटका झाली पाहिजे. आणि वासना जीवाला इतकी घट्ट चिकटलेली आहे, जसा गुलाबजाममध्ये साखरेचा पाक असावा तसं. साखरेच्या पाकाशिवाय ते गुलाबजाम म्हणता येत नाहीत आणि गुलाबजाम साखरेच्या पाकाशिवाय होऊ शकत नाही. तसं जीव आणि वासनेचं नातं आहे. इतकी दृढ असलेली वासना जर जायची असेल तर तितक्याच आत्मशक्तीनं प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि म्हणून तिथं अनन्यपणा आवश्यक आहे.
सकाळी एक साधना केली, दुपारी एक साधना केली, संध्याकाळी आणखी कुठल्या लोकांबरोबर आणखी कोणता तरी पाठ केला, रात्रीच्या वेळी आणखी कोणता तरी पाठ केला, पुन्हा एक साधना केली, असं साधकाचं जीवन असू नये. एक विधा असावं, अनन्य असावं. सद्गुरूंनी काय सांगितलं आहे ते आणि तेवढंच आपण करावं. ते करणं म्हणजे पादसेवन आहे हे समजणं अत्यंत आवश्यक आहे. अनंतशास्त्री श्री महाराजांकडे आले त्यावेळी ते ज्ञानसंपन्न होते, अर्थातच पुस्तकी ज्ञानानं. श्री महाराज म्हणाले, तुझं ज्ञान बाजूला ठेव आणि शरण ये. अनंतशास्त्र्यांनी ते केलं आणि त्यांचे ब्रह्मानंद महाराज झाले. ब्रह्मानंद महाराजच सांगतात की मी नामाशिवाय आणखी काहीही केलं नाही. आणि श्री महाराजांनी तरी नामाशिवाय आणखी काय सांगितलं? म्हणजेच ब्रह्मानंद महाराजांनी खरी पादसेवन भक्ती केली. स्थूल पादसेवन करणे ही गोष्ट तात्पुरती आहे, महत्त्वाची असली तरी तेवढ्यापुरती आहे, कारण देहाला मर्यादा आहे. सद्गुरूंचं खरं अस्तित्व त्यांच्या साधनेमध्ये असल्यामुळं ती साधना अनन्यतेनं करणं म्हणजे आता मला यांच्या व्यतिरिक्त अन्य कुणीही नाही, माझे सर्वस्व हेच आहेत आणि यांच्या तोंडातून जे शब्द आलेले आहेत, जी साधना मला मिळालेली आहे, जी आज्ञा झालेली आहे, तीच माझ्याकरिता सर्वस्व आहे, असा भाव अंतरामध्ये पाहिजे. हा भाव इतका दृढ पाहिजे की अन्य गोष्टींमध्ये सुद्धा सद्गुरूंचंच दर्शन झालं पाहिजे, सद्गुरूंचीच आठवण झाली पाहिजे. समर्थ पंढरपूरला आले तेव्हा विठोबाला पाहून येथे कारे उभा श्रीरामा मनमोहन मेघश्यामा असं ते म्हणाले. पंढरपूरला पांडुरंग आहे हे समर्थांना माहीत होतंच की, पण पांडुरंगासमोर आल्यानंतर त्यांना तिथे पांडुरंग दिसलाच नाही. प्रभू रामचंद्र जे त्यांचे सद्गुरू होते तेच त्यांना दिसले. चमत्कारानं ते समोर उभे राहिले असा अर्थ इथे कुणी काढू नये. ते त्यांना त्यांच्या भावानं दिसले, एकविध भावानं, अनन्यतेमुळे दिसले. इथे तुकाराम महाराज कामासक्त पुरुषाचं उदाहरण देतात. अनन्यपण सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, कामासक्त जो असतो त्याला सगळीकडे आपली स्त्रीच दिसते. आपल्या आईवडिलांमध्ये, आपल्या पैशांमध्ये, आपल्यामध्ये सुद्धा, इतकंच काय आपल्या आप्तेष्टांमध्ये, समाजामध्ये, जिकडे पाहू तिकडे त्याला ती स्त्री दिसते. याचं कारण तो कामी आहे. तसं जो ईश्वराप्रती अनन्य झाला त्याला सर्वत्र ईश्वर दिसतो. समजावं यासाठी तुकाराम महाराजांनी हा दृष्टांत दिला. यासारखा अनन्यपण सद्गुरूंप्रती पाहिजे. त्यांच्याशिवाय अन्य काही मुळी दिसलंच नाही पाहिजे, सुचलंच नाही पाहिजे आणि जे केलं जाईल देहाकडून ते त्यांनी सांगितलेलंच केलं गेलं पाहिजे. असं होणं म्हणजे सद्गुरुपाद सेवन आहे.
प्रत्येक शब्दापुढे भक्ती हा शब्द आहे पहा. कीर्तन भक्ती, श्रवण भक्ती, नामस्मरण भक्ती, तसंच पादसेवन भक्ती. हा भक्ती शब्द एकाकारता दर्शवतो. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे हा सिद्धांतच समर्थ सांगतात. ही भक्ती आहे आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूपता. म्हणजे तिथे आता मी म्हणून कुणी वेगळाच नाही अशी अवस्था म्हणजे भक्ती. आता ती पादसेवनाला जोडल्यानंतर अर्थ स्पष्ट आहे की त्या अवस्थेसाठीच पादसेवन केलं तर ती पादसेवन भक्ती ठरेल, अन्यथा तो केवळ लौकिक ठरेल, व्यवहार ठरेल. समर्थ म्हणतायत ही भक्ती आपल्याकडून सद्गुरूंशिवाय घडणार नाही. सद्गुरु कृपेविण काही भवतरुणो पावतो नाही, या कारणे लवलाही सद्गुरु पाय सेवावे. यापेक्षा आणखी स्पष्ट काय सांगायचं? जोपर्यंत त्यांच्याकडून साधना मिळत नाही तोपर्यंत त्या साधनेमध्ये शक्ती असत नाही. जीवापाशी शक्ती आहे, निश्चित आहे, कारण जीव स्वतः परमात्म स्वरूपच आहे. पण जीवाला हे ज्ञान नाही की आपण परमात्मा आहोत. ते ज्ञान जिथं आहे ते सद्गुरूंचं ठिकाण आहे. त्यामुळे तिथून साधना मिळाली की ती शक्तीसहित मिळते. त्यामुळे त्यांच्याशिवाय परमार्थात तरणोपाय नाही. सद्वस्तू दाखवी सद्गुरू, सकळ सारा सार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. सगळं काही हे सद्गुरूंमुळंच कळतं. सद्वस्तू दाखवी असं समर्थ म्हणतायत. ही सद्वस्तू आपलं स्वरूपच आहे बरं का, पण ते दाखवतात सद्गुरू. जसं आपण एखाद्या प्रवासाला बाहेर पडावं, ठिकाण माहीत असावं पण कसं जायचं ते माहीत नसावं आणि वाटाड्या भेटावा, इकडून इकडे जा म्हणजे पोचाल. मग आपण गेल्यानंतर आपल्या ठिकाणाला पोचतो. हे ठिकाण दाखवलं कुणी? अहंकार ज्याला असेल तो म्हणेल मला माहीतच होतं कुठे ठिकाण आहे. पण जो नम्र आहे तो हे कबूल करेल की त्या वाटाड्यामुळं कळलं की ठिकाण कुठे आहे. तसंच सद्गुरूंमुळं सद्वस्तू कळते. सद्गुरू ती दाखवतात. ते सांगतात की मुळात तू देह नाही आहेस. आपला हा जो समज आहे ना की आपण देह आहोत, आपल्या मनामध्ये जे विचार आहेत ते माझे विचार आहेत, आपल्या बुद्धीमध्ये जे निर्णय होतात ते माझे निर्णय आहेत, हा भ्रम सद्गुरू काढून टाकतात. इथेही पहा, सूक्ष्मतेनं विचार केल्यावर लक्षात येईल की श्रवण भक्ती इथे आपोआपच आलेली आहे. श्रवण केल्याशिवाय सद्वस्तू दाखवी सद्गुरू हे घडणार कसं? परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे हे होणार कसं?
श्रवणामुळेच हे संभवतं. श्रवणातूनच लक्षात येतं की आपण देह नाही आणि श्रवणातूनच हेही कळतं की याचा अनुभव आपल्याला नाही. नुसतं शाब्दिक कळलं की आपण देह नाही, पण म्हणजे मग आपण कोण आहे? तू आत्मा आहेस असं सद्गुरू सांगतात, पण तेही शाब्दिकच कळतं आपल्याला. त्याचाही अनुभव नाही हे सुद्धा श्रवणामधूनच कळतं. मग त्याचा अनुभव आला पाहिजे हा निश्चयसुद्धा श्रवणामधूनच उत्पन्न होतो. यालाच समर्थ परब्रह्माचा निर्धारू म्हणतात. परब्रह्म हे निश्चळ आहे, आहे तसं आहे. त्याचा निर्धार व्हायचा म्हणजे काय? ते मीच आहे याचा आता अनुभव आला पाहिजे हा निर्धार होणं म्हणजे परब्रह्माचा निर्धार. इथे आणखी एक निर्धार सूक्ष्म रूपानं असतो आणि तो म्हणजे साधनेचा निर्धार. शिष्य अंतर्मनामध्ये असं बिंबवून घेतो की आता साधनेशिवाय जगायचं नाही. तो बुद्धीमध्ये ठाम निर्णय घेतो, निश्चय करतो की मी साधन करणार, मी नाम घेणार. आपण आपल्या अंतरात डोकावून पहा. पुष्कळदा आपल्या बोलण्यात येतं की नामस्मरण म्हणावं तेवढं होत नाही. मनात असतं पण काही कारणाने घडत नाही. या आपल्या सबबी पुढे येतात कारण आपण करत नाही आहे हे आपण कबूल करत नाही. आपण बुद्धीमध्ये निर्णय घेत नाही म्हणून आपल्याकडून कृती होत नाही. केलं की होतं हाच न्याय सर्वत्र लागू आहे आणि तोच साधनेच्या बाबतीतही लागू आहे. आपण करत नाही म्हणून आपली साधना होत नाही. समर्थ म्हणतायत, जो सद्गुरूंना शरण जातो कसा अनन्य भावानं, त्याचा परब्रह्माचा निर्धार होतो. परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. हा निर्धार बाणण्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट शिष्याला उपयोगी पडते आणि ती म्हणजे सारासार विचार. सार आहे परमात्मा आणि असार आहे माया किंवा आपला देह किंवा देहबुद्धी किंवा आपलं मन. सद्गुरू आपल्याला सांगतात की ते कशा पद्धतीनं असार आहे. आपल्याला ते समजावून देतात की देहाला कसं अनित्यपण आहे, आपल्या मनाला कसा खोटेपणा व्यापून आहे. मन ही मुळात अस्तित्वात नसलेली गोष्ट असूनही त्याच्यामध्ये आपण अडकून आहोत हे सद्गुरूंकडून लक्षात येतं. तू आत्मस्वरूप आहेस, तू हा देह नाही एवढं सांगून सद्गुरू निघून गेले आणि शिष्याचं काम झालं असं फार विरळ घडतं. कधीतरी एखादा असा शिष्य तयारीचा असतो जो उपदेश ऐकतो आणि ब्रह्मरूपच होतो. अन्यथा सर्वसाधारणपणे सद्गुरूंना हे सांगावं लागतं की कशा पद्धतीनं तो देह नाहीस, आत्म्याचं स्वरूप काय आहे आणि तुझे अनुभव काय आहेत.
एक उदाहरण द्यायचं झाल्यास आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव आत्ता जागृत अवस्थेत आहे पहा. पण समजा आपल्याला स्वप्न पडलं तरीसुद्धा आपली ही जाणीव कुठेही जात नाही. स्वप्नामध्ये आपण अमुक डोंगरावरती जातो, मग अमुक झाडापाशी आपल्याला कोणीतरी भेटतं, मग काहीतरी सांगतं. प्रसंगी आपल्याला ते सगळं लक्षातही राहतं की कोण भेटलेलं आणि काय बोलणं झालं स्वप्नात वगैरे वगैरे. ते जे लक्षात राहतं ते कुणाच्या आधारावरती राहतं? याच जाणीवेच्या जी जाणीव आत्ता आपण जागृतपणे भोगत आहे, ही जाणीव अशी सर्वत्र आपल्याला व्यापून आहे, आपल्या देहाच्या अवस्थेव्यतिरिक्त. हे सद्गुरू आपल्याला समजावून सांगतात. त्यानंतर हे अंतरामध्ये ठसतं की खरंच की आपण स्वतःला देह समजतो, पण या देहाचं भान नसलं तरी आपण असतो. मग नक्की आपण कोण? ही जी जिज्ञासा शिष्यामध्ये उत्पन्न होते त्या जिज्ञासेला सद्गुरू शांत करतात. सद्गुरू मग सांगतात की तू सद्वस्तू आहेस. म्हणून समर्थ म्हणतात, सद्वस्तू दाखवी सद्गुरू, सकळ सारासार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. हा जर खरोखर अंतरामध्ये बाणला निर्धार तर तिथं शिष्याचं खरं कामच झालं. मग तो आपोआपच साधना करेल आणि पर्यायानं चित्तशुद्धी घडूनच येईल. पण जोपर्यंत हा निर्धार नाही तोपर्यंत काहीही घडू शकत नाही. श्री महाराज एके ठिकाणी स्पष्ट म्हणतात, तुमचा गुरु कितीही सामर्थ्यवान असला तरी साधनेचे कष्ट हे साधकालाच करावे लागतात. ते घडण्यासाठी निर्धार आवश्यक असतो आणि हा निर्धार सहजासहजी होत नाही. समर्थ म्हणतात पहा, जे वस्तू दृष्टीस दिसेना, कोणती वस्तू? सद्वस्तू म्हणजेच आपला आत्मस्वरूप, आणि मनास तेही भासेना, संगत्यागे विण येना अनुभवासी. असं याचं स्वरूप आहे. हे सद्गुरूंकडून लक्षात येतं की आपल्या मनाच्या तावडीत ते सापडत नाही, बुद्धीच्या तर्काच्या तावडीतही सापडत नाही. आपल्याला ही गोष्ट नवीन असते, कारण आपण मन, बुद्धी, चित्त यांद्वारेच व्यवहार करत असतो. व्यवहार करताना स्थूल देह वापरतो, पण त्याच्या पाठीशी आपलं मन, आपली बुद्धी, आपले तर्क, आपलं चित्त कार्य करत असतं. त्यामुळे या व्यतिरिक्तचा अनुभव आपल्या अनुभवाचा असत नाही. सद्गुरू म्हणतात, सद्वस्तू या सगळ्याच्या पलीकडची आहे. आत्ताही पहा, आपण निरूपण ऐकतोय. ऐकणं कानांनी घडतंय, पण समजून घेणं आपल्या बुद्धीमध्ये घडतंय. यावरती काही विचार आले तर ते आपल्या मनात घडतायत, पण या कशामध्ये आत्मस्वरूप येतच नाही. नाहीतर मग प्रवचन करून किंवा ऐकून आत्मज्ञान प्राप्त झालं असतं, पण तसं होत नाही. नायम आत्मा प्रवचनेन लभ्या न मेधया. मेधा म्हणजे बुद्धी, बुद्धीनंही तो प्राप्त होत नाही.
पण आपल्याला तर याचीच सवय आहे. बुद्धीमध्ये कळलं तर कळलं असं आपल्याला वाटतं. आपल्या देहानं जर केलं तर केलं असं आपल्याला वाटतं. हा भ्रम सद्गुरू दूर करतात. आत्ताचंच उदाहरण पहा. आपल्या बुद्धीमध्ये कळतंच आहे आपल्याला की समर्थ काय सांगतायत, पण म्हणून आपण आत्मस्वरूप झालो का? डॉक्टरांना माहीतच असतं दारू पिणं वाईट आहे, तरीही दारू पिणारे डॉक्टर दिसतातच की आपल्याला. म्हणजे माहीत असून कळून काहीही होत नाही, ते अंगी उतरावं लागतं. तसंच आत्मज्ञानाच्या बाबतीत आहे की त्याबद्दल माहिती मिळून काहीही होत नाही. नाहीतर हजारो वर्षांपूर्वी भगवद्गीता सांगून झाली. भगवद्गीतेच्या बाहेर परमार्थातील काहीही नाही, गीतेत सर्व काही आहे. मग आजपर्यंत गुरुशिष्य परंपरा का आहे? कारण तिथे आत्मानुभूतीतून सांगणारे सद्गुरू लागतात, तरच शिष्याला उपदेश होतो. आणि शिष्य त्या वाटेवरून गेला तर सद्गुरू ज्या अवस्थेमध्ये आहेत त्या अवस्थेपर्यंत तो पोहोचतो. ते त्याला सांगतात की तुझ्या मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या, चित्ताच्या नादी लागू नको. तू देह नाहीस हे तुला सांगितलं खरं, पण त्याचा अनुभव यायचा असेल तर ही साधना कर. आता ती करणं हे शिष्याचं परमकर्तव्य आहे. जसं औषध डॉक्टर देणार, पण ते घेतलंच नाही तर गुण कसा येणार? त्यामुळं साधना केल्यानंतर लक्षात येतं की आपलं मन नसताना, आपल्या देहाचं भान नसतानाही आपण मात्र आहोत. चित्त शून्य झालेलं आहे तरीही आपण आहोत. आपली असलेली ही शुद्ध जाणीव साधनेमध्ये अशी प्रगट होते आणि मग शिष्याला सद्गुरूंचा उपदेश खऱ्या अर्थानं पटतो की देहाच्या मनाच्या व्यतिरिक्तही तू आहेसच, तू कुठेही गेलेला नाहीस. हा तुला झालेला संग जर तू टाकलास तर तू आत्मस्वरूपच आहेस. आणि तो संग टाकण्याची प्रक्रिया सद्गुरुपदिष्ट साधना म्हणजेच पादसेवन आहे. पुढेही समर्थ अत्यंत महत्त्वाचे विषय मांडतात. या समासाच्या उजळणीमध्ये तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.